नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण सप्टेंबरमध्ये कर्मचाऱ्यांना मिळणार गिफ्ट, महागाई भत्ता वाढणार, पहा पगार किती वाढणार. तर यामध्ये सध्या देशात एक कोटीहून अधिक पेन्शनधारक आणि केंद्रीय कर्मचारी आहेत, ज्यांना सरकारकडून दरमहा पेन्शन आणि पगाराचा लाभ दिला जातो. या सर्वांना सप्टेंबर महिन्यात सरकारकडून मोठी भेट मिळणार आहे. अलीकडेच भारताच्या श्रम मंत्रालयाने जारी केलेल्या आकडेवारीनुसार सी पी आय डब्ल्यू पॉईंट्समध्ये एक पॉईंट अंकांच्या वाढीनंतर ते एकशे एक्केचाळीस पॉईंट पाचवर पोहोचले आहे. त्यानुसार सर्व कर्मचाऱ्यांच्या डी ए आणि डी आरमध्ये सुमारे चार टक्क्यांनी वाढ होण्याची पूर्ण अपेक्षा आहे. असे सांगितले जात आहे की सरकार सप्टेंबर महिन्यात याची घोषणा करू शकते. जर सरकारने हे केले असेल तर यामध्ये तुम्हाला जुलै आणि ऑगस्ट महिन्याची थकबाकी देखील मिळेल, कारण सरकार जुलै महिन्यापासून त्याची अंमलबजावणी करणार आहे. चार टक्के वाढ होईल. ए I C P I निर्देशांकाच्या आधारे देशातील सर्व केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांचे डी ए आणि डी आर वर्षातून दोनदा वाढवले जाते. त्याच वर्षी जानेवारी महिन्यात सरकारने त्यात चार टक्के वाढ केली होती. त्यानंतर सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारकांचा डी ए पन्नास टक्के झाला आहे. आता सरकारकडून त्यात पुन्हा वाढ करण्यात येणार असून त्यात चार टक्के रक्कम निश्चित मानली जात आहे. याशिवाय ए I C P I निर्देशांकाच्या आकडेवारीनुसार जून अखेरपर्यंत हे आकडे एकशे एक्केचाळीस पॉईंट चार वर आले आहेत आणि या आधारावर चार टक्क्यांनी वाढ होणार हे निश्चित मानले जात आहे. आता सरकारकडून त्याची घोषणा करण्यास विलंब होत असून चार टक्क्यांबरोबरच कर्मचाऱ्यांना गेल्या दोन महिन्यांची थकबाकीही मिळणार असल्याचे जाहीर केले आहे. चार टक्क्यानंतर महागाई भत्ता इतका असेल. सप्टेंबर महिन्यात सरकारने चार टक्के वाढ केल्यानंतर सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता चोपन्न टक्के होईल. यानंतर सर्व कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार अठरा हजार रुपये असेल तर वाढीनंतर त्या कर्मचाऱ्याला पगारासह चोपन्न टक्के महागाई भत्ता मिळेल. कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा सातशे वीस रुपयांची वाढ होणार आहे. महागाई भत्ता मोजण्यासाठी सूत्र: अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक म्हणजेच ए I C P I डेटाच्या आधारावर सर्व कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी महागाई भत्ता सरकारद्वारे मोजला जातो. All India Consumer Price Index देशातील विविध क्षेत्रांमधील किरकोळ किमतींमधील बदलांचा सतत मागोवा ठेवण्यासाठी काम करते. यानंतर सूत्र वापरून गणना केली जाते आणि परिणामानुसार वाढ केली जाते. हे डी ए टक्के बरोबर A I C P I सरासरी आधारभूत वर्ष दोन हजार एक बरोबर शंभर गेल्या बारा महिन्यांसाठी वजा एकशे पंधरा पॉईंट शहात्तर भागिले एकशे पंधरा पॉईंट शहात्तर गुणिले शंभर च्या आधारावर मोजले जाते.
हे सूत्र केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी वापरले जाते आणि जर तुम्हाला सार्वजनिक क्षेत्रासाठी गणना करायची असेल तर तुम्ही डी ए टक्के बरोबर A I C P I सरासरी आधारभूत वर्ष दोन हजार एक बरोबर शंभर गेल्या तीन महिन्यांसाठी वापरावे वजा एकशे सव्वीस पॉईंट तेहतीस भागिले एकशे सव्वीस पॉईंट तेहतीस गुणिले शंभर सूत्र वापरावे लागेल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.